पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कापूरवाडी येथील शेतमजूर महिलेच्या खुनातील आरोपी अटक, इस्लामपूर पोलिसांची कामगिरी. कापूरवाडी गावची शेजारी असलेल्या नरसोबा मंदिर येथील ओढ्याच्या पात्रात निर्जन ठिकाणी एका शेतमजूर महिलेच्या झालेल्या खुनाचा तपास करून आरोपी निष्पन्न करून अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण व पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध तपास पथके तयार करण्यात आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण विभागाने सदर खून झालेल्या महिलेची ओळख तात्काळ पटवून त्या अनुषंगाने पुढील तपास चालू केला. कापूरवाडी येथील ओढा पात्रात व आजूबाजूस परिसरात रात्रभर शोध घेऊन कोणता भौतिक पुरावा मिळतो का या अनुषंगाने शोध मोहीम राबवली, परंतु सदर ठिकाणी सदर खुनाच्या अनुषंगाने कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. त्यानंतर दिनांक चार मे रोजी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता सदरचा खून हा मुवाज इलाही मुलानी, वय एकवीस वर्ष, राहणार ईदगाह मैदानाजवळ, इस्लामपूर, तालुका वाळवा यांनी केला असल्याची माहिती मिळाली. संशयित आरोपी मुवाज मुलानी यांनी खून केला असल्याचे सांगितले. सदर महिला ही त्याच्या ओळखीची होती. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन महिले शेतातील काम आहे असे सांगून तिला कापूरवाडी येथील ओढा पात्रापाशी निर्जन स्थळी पायी चालत नेऊन पाठीमागून तिच्या डोक्यात व तोंडावर दगडाने जबर मारहाण करून तिचा खून केला. तिच्या अंगावरील सोने काढून घेऊन घटनास्थळावरून निघून गेला असल्याचे सांगितले आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संजय हरुगडे, किरण दहिवाग, सागर बरुटे, police constable Amol Sawant, police constable Deepak Ghaste, Shashikant Shinde, Vishal Pange यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांचे पथक व सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे. सदर आरोपी यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील तपासकामी अटक केली आहे. माननीय न्यायालयाने दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय हारुगडे करीत आहेत.